आणि महाराष्ट्राच्या जे शिवेंद्रराजे भोसले ज्या खात्याचे मुख्यमंत्री आहेत, त्या पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटने आणि अतुल भोसले आणि त्यांच्या संपूर्ण टीमने जे अशक्य आहे ते शक्य करून दाखवलं. मी तर म्हणतो की गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद करावी अशी ही बाब आहे. 20-25 दिवसाच्या कालखंडामध्ये पूर्ण इमारतीचा कालखंड बदलून, पूर्ण इमारतीचं रूप बदलून, जे त्याचं ओरिजिनल जे ग्रँड्युअर आहे ते ग्रँड्युअर कायम ठेवून त्यांनी एक अतिशय सुंदर अशी इमारत हायकोर्टाला साजेशी अशी निर्माण केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, मनपूर्वक आभार मानतो.
मी विशेष अभिनंदन करेन आमचे PWD विभागाचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचं आणि अतुल चव्हाण जे आमचे इथले मुख्य अभियंता आहेत त्यांचं.
तसंच हेरिटेज त्याचा लुक ठेवणं आणि कोर्टाच्या इमारतीचं काम देखील अतिशय उत्तम झालं आणि म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री आमचे शिवेंद्र बाबा आणि त्यांच्या टीमचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो, कारण.